कुपवाड आदिनाथ मंदिर पंचकल्याण पूजेच्या दुसऱ्या व तिसऱ्या दिवशी गर्भकल्याण संस्कार झाले. पहाटे मंगलाचरण, मंगलघोष, यजमानांचे आगमनाने पूजेस सुरुवात झाली. गुरुवार दिनांक 1 मे रोजी सकाळी 8 वाजता ईशान्य इंद्र, यज्ञ नायक धनपती कुबेर, अष्टकुमारिका व शिखर दातार शांतीनाथ पाटील यांच्या हस्ते मंदिर शिखर व मानस्तंभ 81 कलशाने शुद्धी करण्यात आली. त्यानंतर जलकुंभ मिरवणूक, जाप अनुष्ठान, पंचामृताभिषेक, शांतिधारा, पंचपूजन, होम पार पडले. दुपारच्या सत्रात मंडपात यागमंडल विधान, मंदिरात वास्तुशांती विधान, पीठ यंत्राराधना, बृहतशांती आराधना अनुष्ठान झाले. सायंकाळी 4 वाजता आचार्य जिनसेन सागरजी यांच्या उपस्थितीत आचार्य श्री शीतलसागरजी महाराज यांचे मंगल प्रवचन झाले. त्यानंतर तीर्थंकर मातेची ओटी भरण्यात आली. सायंकाळी 6:30 वाजता जिनवाणी मिरवणूक व देवशास्त्र गुरु आरती झाली. रात्री 8 वाजता गर्भसंस्कार विधी प्रारंभ झाले. त्यानंतर सवाल अष्टकुमारिकांचे आगमन, तत्वज्ञान चर्चा, तीर्थंकर मातेचे 16 स्वप्नदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम व कुपवाडमधील सौ प्रतिभा उपाध्ये यांच्यासह 35 महिलांद्वारे बसवण्यात आलेले खास भव्यदिव्य लक्षवेधी धार्मिक महानाट्य आदिपुराण सादर करण्यात आले. नाटकासाठीचे ॲनिमेशन कुपवाडचे फोटो फिल्मचे प्रतीक गडेनावर, प्रवीण पाटील, बसवेश्वर हारगे, आशिष पाटील, अक्षय चोपडे, पराग गडेनावर आणि आदर्श मालगावे यांनी केले. तर नाटकास संगीत विद्याधर बडबडे यांनी दिले. दिग्दर्शन वैभव हिरेमठ यांनी केले. नृत्य दिग्दर्शन चेतन यांनी केले. या सर्वोत्कृष्ट आदिपुराण नाटिकेस सौधर्म इंद्र अभय पाटील यांच्याकडून 51,000चे बक्षीस व पूजा समितीकडून 51,000 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. शुक्रवार दिनांक 2 मे रोजी पहाटे मंगलवाद्य घोष, मंगलाचरण, सौधर्म इंद्र इंद्रायणी व सुवर्ण सौभाग्यवती यांची हत्तीवरून मंडपाकडे आगमन. सकाळी 8 वाजता जलकुंभ मिरवणूक, मंडपात नित्यक्रिया, जापानुष्ठान, होम हवन, पंचामृत अभिषेक, शांतिमंत्र पार पडले. दुपार सत्रात आचार्य श्री जिनसेनजी महाराज यांचे प्रवचन झाले. सायंकाळी 6:30 वाजता शास्त्र मिरवणूक, देवशास्त्र गुरु आरती, जलकुंभ मिरवणूक व आरतीचे सवाल पार पडले. सायंकाळी गर्भकल्याणक तीर्थंकर मातेची सेवाविधी संपन्न झाले. रात्री सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले.